नालासोपाऱ्यात दोन हवालदारांना जबर मारहाण करण्यात आलेली आहे आणि विशेष म्हणजे लाथाबुक्क्यांनी लोळवून ही मारहाण करण्यात आलेली आहे आणि ही संपूर्ण घटना कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे. एका मुलगा जो आहे तो गाडीवर चाललेला, हवालदारांनी त्याला रोखलं, परंतु त्याच्याकडे लायसन नव्हतं. बिना लायसन नसल्यामुळे त्याने आपल्या वडिलांना बोलवलं आणि वडील आणि मुलगा या दोघांनी मिळून ही मारहाण केलेली आहे. हा मारहाणीचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला, कशा प्रकारे अमानुषपणे मारतात. एकीकडे पोलीस रोज कारवाई करत असतात, त्यामुळे काही लोकांचा रोष पोलिसांवर असतो, परंतु ही कुठली कारवाई आहे किंवा ही कुठली दादागिरी आहे या लोकांची की अशा प्रकारे मारहाण करायची. मारहाण करणारे दोघंही बापलेक असून दोघंही नालासोपाऱ्यात राहतात आणि मुलगा विदाऊट लायसन गाडी चालवत असून पोलिसांनी त्याला आधी पकडलं, त्याने बापाला बोलून घेतलं आणि ह्या दोघ बापालेकांनी हे कृत्य केलेलं आहे. मंगेश नारकर आणि पार्थ नारकर असं मारहाण करणाऱ्या बापलेकाचं नाव आहे, तर पोलीस हवालदार हनुमंत सांगळे आणि पोलीस कॉन्स्टेबल शेषनारायण आठरे असं मारहाण झालेल्या हवालदारांचं नाव आहे. आता ही घटना कॅमेऱ्यात कैद झाल्यानंतर वाहतूक पोलीस आहेत की लवकरच नालासोपारा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देतील आणि आता पोलीस पुढची काय कारवाई करणार हे देखील पाहावं लागणार आहे. एकीकडे पोलीस हे आपल्या रक्षणासाठी असतात, परंतु अशा रक्षण करणाऱ्याच पोलिसांना अशी जर मारहाण होत असेल तर नेमकं म्हणायचं तरी का, हा सवाल आता उपस्थित झालेला आहे. त्यामुळे आता पोलीस येत्या काळात काय कारवाई करतात हे पाहावं लागेल.